मला एका प्रोड्युसरनी, मी जेव्हा मन उधाण वाऱ्याचे म्हणून एक सिरियल करत होते, महेश कोठारेचीच होती ती, मला वाटतं त्याला आता झाली 15 वर्ष. तेव्हा मला एक प्रोड्युसर आला, मला म्हणाला, 16 वर्षांच्या तुम्ही असता. म्हटलं प्लीज नको, मला असं तुम्ही दाखवू नका आणि मला ते नाही आवडणार. लोकांना नाही, लोकांना तुम्ही दिसता तशा. म्हटलं दिसू दे, पण मला नाही तशी भूमिका नको. मी 16 वर्षांची असते ना तेव्हा तुम्ही वेगळ्या मुलीला घ्या, पण मला नको दाखवू, मला नका दाखवू ते दोन वेण्या घालून आणि मग तो मेकअप नको, मला तसं नको आहे. मी जशी आहे तसंच मला तुम्ही दाखवा. I want to age gracefully जसं म्हणतात तसं. त्यामुळे मला मी जशी आज आहे तसं मला असं, हां, मी आकर्षक दिसले पाहिजे ह्याबद्दल मी आग्रही आहे. I have to look pleasant, कारण शेवटी काय आहे ते नेत्रसुख, ते बघताना एक असं स्क्रीन प्रेझन्स तो मला चांगलाच असला पाहिजे, माझा स्टेज प्रेझन्स प्लेझंटच असलं पाहिजे, याबद्दल मी आग्रही आहे.